Tune Pocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवला तालुक्यातील. येवला तालुक्यातील निमगाव मढ ग्रामपंचायतीमध्ये पंच्याहत्तर लाखाचा अपहार, तात्कालीन सरपंच व ग्रामसेवकाविरोधात तालुका पोलिसात गुन्हा दाखल. सदर घटना अशी की येवला तालुक्यातील महत्त्वाचे ग्रामपंचायत असलेला निमगाव मढ येथे तात्कालीन सरपंच मनीषा नवनाथ लबडे तसेच ग्रामसेवक महेश रामदास महाले या दोघांनी संगनमत करून ग्रामनिधी, ग्रामीण पाणीपुरवठा योजना, चौदा वित्त आयोग, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा योजना, अंगणवाडी बांधकाम यासारख्या ग्रामविकासासाठी असलेल्या शासनाचा विविध योजनांचा दुरुपयोग करत या योजनांमधून आपल्या अधिकाराचा वापर करत तब्बल पंच्याहत्तर लाखाचा निधीचा अपहार केल्याची तक्रार विस्तार अधिकारी भरत मोहिते यांनी येवला तालुका पोलिसात दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर ग्रामपंचायतीमध्ये देखील अपहार झाल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. प्रशासन या सर्वांची चौकशी करून गुन्हे दाखल करता आहेत का या असे पुढे पाहना पाहावे लागणार आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.